पहिली होळी.
तिथं पोरीला गाठी नाही आणल्या मग.
गाठी.
हं.
हो, तिघीला बी नाही आणल्या.
मग आणते ना उद्या.
गाठी दुसऱ्या बनवू आपण. नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो मैत्रिणींनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि कॉमेडी आणि फॅमिली व्लॉगमध्ये.
नमस्कार.
कॉमेडी म्हणजे थोडी आईचीच कॉमेडी घेऊ आपण, नाहीतर मग इकडे आहेत आमच्या आजी. इकडे बाय आजी, इकडे इकडे इकडं.
हो हो
आणि आमची ही बघा रितिका, किती छान झोप लागलेली आहे बघा तिला.
हो रे.
कोणाचं टेन्शन नाही, काय नाही, काय नाही.
मायचं नाही, बापाचं नाही, आजीचं नाही, आजीचं नाही.
हेच वय असतं, या असं वय पुन्हा येत नाही.
हो खरंच.
पेलं की झोपलं, पेलं की झोपलं.
हा, कोणाचा ताण नाही, काही नाही.
तुमचा आवाज येते म्हणून कानाला हात लावायचा.
हो हो.
आत्ता विषय एक झाला, आम्ही व्हिडिओ लावला,
नमस्कार. हं.
आत्याचा व्हिडिओ लावला.
आजी त्या व्हिडिओ मध्ये हॅलो हॅलो करते.
काय म्हणलं तुम्ही?
रिजू राधा.
हा, मग आता तुम्ही इतक्या दिवसापासून व्हिडिओ बनवत, समजत नाही आजी तुम्हाला?
नाही ना रे, मला काय वाटलं.
हा, मग आजीला असं आलेलं, आजी आजी व्हिडिओ आहे.
नाही ना. नाही काय.
आजीची चालू आहे झोपायची सोय.
हो.
तू काहून नाराज आहे काय?
नाही रे बाप्पा, कशी नाराज झाली.
तू थकली का मग?
हो.
झोपा टाइम झाला.
म्हणून म्हणलं बसली का?
आज लवकर आवरलं ना?
रामा. हो रे बाबा. हो.
आज सगळ्यात जेवण लवकर केलं त्याच्यामुळे.
बरं, रोहिणी जाणार आहे माहेरी. रोहिणीच्या आईला विचारू आपण काय विषय काय नाही. हॅलो,
हं.
हा.
काय म्हणता मग?
हं.
काय मग आता सांगा तुम्ही.
रोहिणी यायली ना माहेरी?
आता रोहिणी धाडा तुम्ही इथं घेऊन या, धाडा म्हणलं तुम्हाला तर मग तुमचं काय म्हणणं आहे, आमचं मला काय माहित आता.
हो का? मी तर धाडालो ना तिला.
कवा येते ज्ञान ज्ञान कवा येणार?
बरं बरं, मग धाडा.
इथं तिची सोय लागत नाही का?
लागत सोय, मी थोडं नाही म्हणलं सोय नाही लागायला.
हा, तेच म्हणा लागलो. आज सहावा महिना उद्या ना, आता
सोय लाग. हो हो.
सहावा महिना उद्या पाठवत तिला.
हम्म.
आणि तुम्हाला कुठतरी जायचंय म्हणे बाहेर, तर मग त्या गडबडीत नाही पाठवत मी तिला.
नाही नाही नाही.
हा, एकदम फुरसत मध्ये पाठवतो. राहू द्या तिला, कवरक राहायचं तवरक.
हा.
तिचं जेव्हा मन होईन तेव्हा मग बघू पुढं.
हो ना.
हा,
तर आम्ही पुण्याला जाऊन येतो.
तवर आम्ही पुण्याला जाऊन येतो.
बरं बरं.
बर.
हा
हो ना.
हा, बाकी जेवण घेऊन झालं का?
हा, जेवण झालं.
कशाचं पण आहे ते कसं.
झालं का?
हम्म. आम्ही जेवलो बाई आता, आमचं काय सकाळी केलेलं काही आता आमचं महिना झाला त्याच्यात तेच राड्या.
कशाचं राहिले बिचारे, कशाचं राहिले.
जाऊ दे, सोड विषय.
सगळ्याचे दिवस सारखेच नसते, बदलत असते, आहे की नाही काय?
उकंड्याची दैना फिट्टी आपण माणसं आहे.
हा,
त्याची दैनच कशाची पण आपल्यापासून ते चैन नाही तर उगाच.
एका टायमाला आमची परिस्थिती अशी होती की तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून नाही सांगू शकत.
हो ना,
हो,
सध्या आपल्यापासून बरेच आहे.
आत्याच्या गावाला गेलतो ना आपण 2 महिने सोडून. मग मला मी अशी झाकून घेऊ काकी आणि कापूस यायचो आणि तुला पैदल चालायला लावू. तुला बी चप्पल नाही बाप्पा, त्याला बी नाही.
ते का दादा पैसे दे गाऊ माझ्यावर आहे.
माहिती का ते ज्वारीच्या पिठाचं बेसन आत्यानं केलेलं मला लेकराला मी खाऊ घातलं.
हा आणा ना.
ध्यान येते भाऊ, रड येते मला तवाचा.
नाही माझ्यावर काय ते
तुला काय सांगू.
आणि तुमची बहीण काय म्हणली होती?
माझं टाकून द्यायला गेली होती मला.
कोणची माय बहीण काळी घे तुम्हाला आणि मारत आणे दूध.
तुमची बहीण मोठी? नाही नाही, म्हणे नवऱ्याकडेच राह काहीतरी म्हणली होती ना.
जगते पाहतो बाई काय तर मी इथं राहिली.
आमचा मामा काय आम्हाला बोलत नव्हता
चार चार बार तेच विषय काढतो करा मा.
किती दिवस.
जाऊ दे.
नाही राहू दे, राहू दे.
जाऊ दे आता, नाही काढत विषय.
गरीब माणूस
डबल ते व्हिडिओ पाहिजे ना म्हणे ना.
पाती वहिनी मामी पाती रोज.
हा, मग त्याच्यामुळे जाऊ दे.
ती पाती
आता सगळे एकत्र झालेले आहेत. ते मागचं गेलं ते सगळे विसरून जावा माणसानं आणि नव्यानं सुरुवात करा.
आता पुढं चाला.
आणि आम्ही जाणार आहोत पुण्याला.
तुम्ही या.
दादा पण रेडी झालेले आहे. तिकडे गेल्यावर धमालचे धमालच व्हिडिओ येणार आहे आपले, एकदम भारी कॉन्टेंट म्हणजे कॉन्टेंटच राहणार आहे आपले. आणि तुम्हाला तर माहिती तुमचा रामदादा जे काय असतं ते ओरिजिनल. काय काय उगाच काही दाखवायचं म्हणून काही दाखवत नाही,
हं? नाही.
जे रिअल आहे व्हिडिओमध्ये तेच बोलतो,
हम्म.
आहे की नाही? आणि असं काही स्क्रिप्ट काही नसते आमची, जसे की दुसरे युट्यूबर जसे बनवते तसे. तू कोण असेल जोक मारला का मॅ?
<laughs>
रामानं पोळी नाही खाल्ली,
नाही.
बघ
किती खाली पाहिजे
तू लहान राहिली का आता?
अ, मी सहज हसायले असंच.
काऊन काऊन कशामुळे असायची?
अरे आई, आता हसू बी नको का?
उद्या होळी रे होळी, पुरणाची पोळी उद्या.
कधी आहे ते आता मग बाहेर खेळा.
नाही रे बाप्पा, उद्या नाही काही खेळणं.
पहिली होळी का आमची?
हं.
हा.
आमची पहिली होळी.
ते तुला पोरीला गाठी नाही आणल्या मग.
गाठी
हं.
हा हो, तिघीला बी नाही आणलं.
मग आणते ना उद्या, उद्या आणते ना.
गाठी दुसऱ्या बनवू आपण
दुसरे बनवू पण आपल्याला लागते ना.
लाडूच्या.
हा कशाच्या?
लाडू थोडी गाठी असते.
मग
हा
याची असतं मुरमुऱ्याची बनव तरी रोहिणी उद्या
मुरमुऱ्याची बी.
हा आता बनवून टाक, आता
मुरमुरे
मुरमुरे.
आहे ना.
आता बनवून टाक.
थैलीत किती मोठी
ते बारीक मुरमुरे, ते हरमुरे नसते का ते?
पण आता विषय काढला म्हणून यांच्या ध्यानात आलो.
जरशी होते ना त्याच्यात.
नाही संपले ते, परीन खाल्ले.
हरभरे ती.
कशाला करायचं पण बरोबर.
हे बघ.
हा.
मम्मी म्हणते ती पाठी मम्मी पाठी नाही
हे आमची आजी आहे
हा.
करायची, पाठी पाठी लागते.
ना, चांगलं काही काम करत असले ना मदत बोलती.
हो. हो ना.
कशालाच करायचं म्हणजे होळी आहे, पहिली होळी आहे, पाहिजे का नाही?
<laughs> हो ना. पाच.
मग
पाच.
आमच्या दोघांच्या लग्नापासून पहिली होळी आहे.
हो ना तुमची.
हा.
हो ना.
आणि पिऊची पहिली आणि रितिकाची पहिली.
अरे बाप रे बाप,
नाही होत ना.
किती वेळ झोपती का ही आता?
आता उठते तुम्हाला खेळ आणा.
पण माया पोरीनं जास्त ताण द्यायला नाही काय.
ते
कोणाचीच लेकरं ताण देत नाही. ते पिऊचं पोट नाही भरे म्हणून ताण द्यायला.
हो का?
हा,
पिऊचा विषय वेगळा होता.
अच्छा.
1.25 महिना लेकरं हाय का नाही घरात दिसते कोणाचे बी.
1.25 महिना झाल्यावर गुन्हा,
हा, मग दाखवते त्याचा कणका कसा असते तर.
दोन अडीच महिने पाय कशी करते.
मग झोप बी नाही आणि काहीच नाही.
नाही, माय म्हणते घ्या ना वहिनी, मी पोळी करते.
पिऊच्या वरली होती. नाही, पिऊच्या वरली होती मग आता पिऊच्या वरली.
हं?
पिऊच्या वरली होती ते रडायला.
ते पिऊला पोट नाही भरे म्हणून रडे. नाही, सगळी लेकरं तशीच आहे सारखी.
हो, तिचे दुधाला तिले झालं आता अजून तर पळत भीर.
हम्म. आता ही पालती पडती.
6 महिन्याची पोरगी.
हा ती यंग आहे जरा, यंग आहे.
1.5-2 महिन्यात पालती पडती.
हा.
एक अंगावर होती तेव्हाच हे होत नाही.
नाही, एवढं घर पुरलं नसतं बघ तिला रांगाला.
हो.
ते आता एका अंगावर झोपते, नुसती एका अंगावर, तरी ते सरळ करते मी तिला.
जाऊ द्या.
माझ्या बाईला पिचकारी आणतो, छोटी पिचकारी पोट हिला आणि त्या बी बाईला बी आणतो मोठी.
आणले आणि पाठवले बाप्पानं. हम्म.
काय पैशात खेळलो करू.
कशाला रे भैया?
आणला नाही त्याचा महिना तुझ्या बापाने.
खरे आहे तिला.
ती व्हिडिओ मस्त बनी लागते,
पाहिला
बापाने 500ची एक आणली.
मस्त पाणी फेकलं होतं.
पाहिला मग सर सडच मारला मा भाऊ.
हा
मला आला राग, मांगर पाणी मारलं.
हा.
मला वाटलं भाऊन मारलं परीन मारलं.
आणि ती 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 पप्पाकडे गेली, पप्पा पाय कोण नाही चालल.
पप्पा या पिचकारीला काय झालं
पप्पा याला काय झालं बघा.
काढा येऊन.
मग दाखवायचं का तुम्हाला
बघा न पुचकून तिकडं पाणी त्यांनी मारता तुम्हीच घेतलं.
मी पाहिलं ना. पाहिलं मी.
काय? तू हसली का?
हा, आईनं दाखवून मारते, आईनच फेकलं 2 रुपये.
दोन गिलास फेकले.
हिच्या आईला बोलायचं का होळी खेळायला तुझ्यासोबत?
नाही बापा, मी होळी खेळत नाही.
तुम्ही गेलते ना पहिल्या होळीला?
मी होळी खेळत नाही, काय नाही काय बाबा. माझे लहान लहान लेकर आहे. मग माहिती का, आमच्या पोराला सवच नाही खेळायची. आम्ही उठूच देत नाही.
हा.
आम्ही 10 वाजेस.
मी खेळत होते.
मला तर कवाच नाही खेळला. मला कवाच नाही.
मी या
आमच्या पोराला फटाके बी आवडत नाही आणि होळी बी आवडत नाही.
मी खेळले होते, पण आता या 2 वर्षापासून नाही खेळले.
ते तुमच्यामुळे आणतात ते फटाके.
2 वर्ष झाले मी खेळायला नाही. तुम्ही येडे. आम्ही काय आधी भाग्यश्री मी लहान होतो का, आम्ही बकेट घ्यायचे, पाणी फेकून पोरीच्या अंगावर मारायचे, तिकडून आमच्या अंगावर यायचे.
मला खेळला. माझ्या पण अजून नाही खेळला.
कोण आजी?
खेळायचं होते.
हा, कोंडून घेते, कवाड लावून बसते घरात.
कोण काऊन नाही खेळत मध्ये इकडे भांडणं होते, त्याच्यामुळं आम्ही जरा ते नाही गेलेलं पुरतं ते.
हे लोक भांडणं भांडणं करतात ना. हम्म. आणि भांडणात नाही पोलीस बी येत नाहीत या माप असते.
हा, मुळं आम्ही जरा ते जातच नाही.
आणि ते खेळायचं असलं तर आपण गच्चीवर जाऊन खेळू शकतो आपल्या.
आणि ते झुंडा झुंडा येते ना, तर आमच्या बरोबर घरात झोपेत राहते.
हो.
उठत नाही, बाहेर तर जात नाही.
दरवर्षी म्हणते मी जात नाही.
आपण आपल्या हातीत राहिलो तर व्यवस्थित राहतो माणूस.
कोणी काही नाही करत.
हा.
आमचं कोणी दार आज थोडी, उद्या.
पुरणपोळी कोण नाही केली तू? मग आजच असते ना.
हो.
मी एक व्हिडिओ
उद्या हो.
उद्या होळी आहे, परवा
पाहिला.
उद्या होळी आहे.
धुरंड आहे.
अच्छा, परवा दिवशी का?
हम्म.
तर मी तिला आजच पाठवणार होतो रोहिणीला.
नाही काही सणाचं
पण आज सहावा झालाच नाही ना महिना, त्याच्यामुळे म्हणलं मग उद्या आता.
नाही नाही, 15 तारखेला का सव्वा महिना होते का?
मग
महिना.
महिनाच होते.
5 शनिवार असते ना.
हा तारखेनं उद्या 15 तारखेला महिना होते तारखेनं.
तारखेला मला माहिती आहे 15 तारखेला होतो.
हम्म, हम्म.
हा, मग काय काय करणार उद्या?
बरोबर आहे, शनिवारी चालत.
उद्या पुरणाच्या पोळ्या. उद्या मला पुरा स्वयंपाक मला एकटीवर असते लोड.
कस का?
दोघी बी करत नाही. पुरणाला पोळ्या येत नाही.
ही नाही का, हिला जमतच नाही रोहिणीला.
जमत होत्या तरी करत नव्हती ना.
कोण?
विचार.
मागच्या होळीला थोडी होती.
दुसरे सण आले नाही का? सणात स्वयंपाक मलाच करावं लागते बाया.
येत नाही का यांना?
हा हा, झुलतच नाही त्या.
मग तो शिकवायचा ना.
त्या गॅस जवळ येतच नाही. मस्त आहे तर खाल सोकल्या त्या.
दोघी बी का?
येत नाहीत गॅस जवळ. आणि मग माहिती का, आई आमटी खूप छान झाली, आई कढी खूप छान, भजे तर लयच चांगले झाले, असे म्हणून म्हणून जेवतात.
आता
मला काही जेवण जात नाही मग स्वयंपाक केला की.
आणि त्या दिवशी कोण अर्धी पोळी खाल्ली तर?
कोण दिवशी टेन्शन आलं नाही. चतकरच भाकर खाल्ली उपासोळा.
काल.
दादा नाही म्हणले तर?
वमा म्हणे व्हिडिओमध्ये बोल आता अशी.